Budget 2025 या अर्थसंकल्पाकडून मध्यमवर्गीयांना मोठी अपेक्षा, जाणून घ्या 5 मोठ्या घोषणा. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यावेळी 1 फेब्रुवारी रोजी 2025-2026 या आर्थिक यावेळी 1 फेब्रुवारी रोजी 2025-2026 या आर्थिक वर्षाचा वार्षिक अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यावेळी देशातील मध्यम वर्गाला सर्वसाधारण बजेट 2025 या अर्थसंकल्पात त्यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. रोजगारापासून ते उत्पन्न वाढीपर्यंत आणि महागाईच्या आघाडीवरही मध्यम वर्गाला सर्वात जास्त आव्हानांचा सामना करावा लागत आहे. तर त्यामध्ये काही ते ठळक मुद्दे आहेत, ते आपण जाणून घेऊया. पहिला आहे, आशा अपेक्षांच्या जाळ्यात अडकला मध्यमवर्गीय. दुसरा मुद्दा आहे, मध्यम वर्गाला प्राप्तिकरात सवलत हवी. तिसरा आहे, परवडणारे घर असणे हे मध्यम वर्गाचे मोठे स्वप्न. चौथा आहे, पगारदार वर्गाला मानक वजावटीची मर्यादा वाढवण्याची अपेक्षा. पाचवा आहे, महिलांसाठी विशेष कर सवलतीची घोषणा शक्य. आणि सहावा, रोजगार निर्मितीवर भर.
गेलं वाया.
मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे हे दुसरे पूर्ण बजेट असणार आहे. त्यापूर्वी त्यांनी लोकसभेत 6 वेळा वार्षिक अर्थसंकल्प आणि दोनदा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे. गेल्या काही वर्षाच्या अंदाजानुसार सीतारामन 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता लोकसभेत सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करतील. तथापि फायनान्स मिनिस्टर अर्थ मंत्रालयाकडून कोणतीही औपचारिक माहिती देण्यात आलेली नाही. आशा आणि अपेक्षांच्या जाळ्यात अडकला मध्यमवर्गीय. भारतीय अर्थव्यवस्था, इंडियन इकॉनॉमी ज्या पद्धतीने विकसित होत आहे, त्याच पद्धतीने देशवासियांच्या अपेक्षा आणि आकांक्षा देखील वेगाने वाढत आहेत. सामान्य बजेट 2025 अर्थसंकल्पाकडून अपेक्षा ठेवणाऱ्यांमध्ये मध्यमवर्गीय हा सर्वात मोठा गट आहे. त्यांनी विविध आव्हानांचा सामना करावा लागत आहे आणि म्हणूनच सरकारकडून त्यांची अपेक्षा त्याच आहेत. मध्यम वर्गाला प्राप्तिकरात सवलत हवी.
यावेळी मध्यमवर्गीयांना इन्कम टॅक्स आयकराच्या विद्यमान मर्यादेत सवलत मिळण्याबाबत खूप आशा आहे. आयकरदात्याचे दोन प्रकार आहेत, नवीन कर व्यवस्था आणि जुनी कर व्यवस्था. या वर्गाला असे वाटते आहे की यावेळी त्यांनी टॅक्स सिस्टीम आयकर क्षेत्रात निश्चितच काही मोठी चांगली बातमी मिळणार आहे. आयकरातील ही सवलत कलम 80C अंतर्गत देखील मिळण्याची अपेक्षा आहे. परवडणारे घर असणे हे मध्यमवर्गीयांचे मोठे स्वप्न. गृहकर्जाच्या व्याजावरील आयकर सूट मर्यादा वाढवता येईल असे मानले जाते. त्यामुळे आता मोठ्या शहरांमध्ये स्वतःचे घर खरेदी करणे सोपे होणार आहे. जर असे झाले तर मध्यम वर्गाला मोठा दिलासा मिळू शकेल. कारण गृहकर्ज घेणाऱ्यांनाच माहिती असते की त्यांच्या पगाराचा किती मोठा भाग बँकांना व्याज देण्यात जातो आणि त्यातील मोठ्या भागाला आयकरातही सूटही मिळत नाही. रिअल इस्टेट क्षेत्रालाही फायदा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे उपउत्पादन म्हणून रोजगार निर्मितीचेही मार्ग खुले होऊ शकतात. पगारदाराला वर्गाला मानक वजावटीची मर्यादा वाढवण्याची अपेक्षा. महागाईतील वाढ लक्षात घेता केंद्र सरकार पगारावर अवलंबून असलेल्या लोकांना मोठा दिलासा देण्याची शक्यता आहे. कारण मानक वजावटीची मर्यादा 550 यावरून वाढवली जाऊ शकते. यामुळे मध्यम वर्गावरील आयकराचा दबाव कमी होऊ शकतो. महिलांसाठी विशेष कर सवलतीची घोषणा शक्य. काही तज्ज्ञांना असे वाटते की Budget 2025 या अर्थसंकल्पात महिला व्यावसायिकांना विशेष कर सवलत दिली जाऊ शकते. PM Narendra Modi सरकार नेहमीच महिला सक्षमीकरणासाठी भर देत आहेत. म्हणूनच अर्ध्या लोकसंख्येला आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी अर्थसंकल्पात अशी पावले उचलली जाऊ शकतात. त्यामुळे कामाच्या ठिकाणी लैंगिक समानता वाढविण्यास देखील मदत होऊ शकते. रोजगार निर्मितीत भर. Budget 2025 या अर्थसंकल्पात मोदी सरकार पायाभूत सुविधांसंबंधित प्रकल्प, कौशल्य विकास कार्यक्रम, स्टार्टअपशी संबंधित प्रकल्पांसाठी अधिक निधीची तरतूद करू शकेल, अशी तज्ज्ञांना आशा आहे. जर असे झाले तर विविध क्षेत्रांमध्ये नवीन रोजगार संधी निर्माण होण्याची शक्यता वाढेल. अशा मध्यम वर्गासाठी ही एक मोठी देणगी ठरू शकते.